नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. मतदानाचा हक्क बजावण्याचा अधिकार अठरा वर्ष पूर्ण झालेल्या देशातील प्रत्येक नागरिकाला आहे आणि हे सामाजिक कर्तव्य पार पाडणे किती गरजेचं आहे हे समजण्यासाठी बालविकास व प्राथमिक विद्यामंदिर बाहुबली या प्रशालेतील शालेय मंत्रिमंडळ स्थापन करण्यात इयत्ता चौथीच्या वर्गाची निवडणूक पद्धतीने मंत्रिमंडळ निवडण्यात आले. प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया कशी चालते हे विद्यार्थ्यांना समजण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून प्रशालेनं हा उपक्रम आयोजित केला होता. यामध्ये ई व्ही एम मशीनद्वारे प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. विद्यार्थ्यांना ई व्ही एम मशीनद्वारे मतदान कसे करावे याची माहिती देण्यात आली. तसेच केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी तसेच कर्मचारी यांनाही प्रशिक्षण देण्यात आले होते. मतदानाच्या चिठ्ठ्या वाटणे, प्रचार करणे, निवडणूक प्रक्रियेतील सर्वच गोष्टी विद्यार्थ्यांनी अगदी उत्साहाने केल्या. केंद्राध्यक्ष चिरंजीव श्लोक उपाध्याय, मतदान अधिकारी नंबर एक कुमारी राजनंदिनी मडके, अधिकारी नंबर दोन कुमारी अनया पाटील, अधिकारी नंबर तीन चिरंजीव संस्कार कदम या विद्यार्थ्यांनी भूमिका बजावल्या. यामध्ये उमेदवार पुढीलप्रमाणे: अनया पाटील, अद्विता पाटील, आयुष दनाने, ध्रुव जाधव, प्रचिता पाटील, रौनक चौगुले, सार्थक रत्नपारखे, समृद्धी गाडवे, स्वराली होसकुले, सोनंदिनी नांदणे, स्वरा मानगावे, स्वस्तिक गाडवे, तेजस तामगावे, वेद पाटील, विधी पाटील, विराज नकाते, आर्यन कुंभार. मतदान केंद्राचे उद्घाटन प्रशालेचे अध्यक्ष तात्यासो आतने यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. मतदानाचा पहिला अधिकार त्यांनी बजावला. बाहुबली विद्यापीठ बाहुबलीचे संचालक, एम जी शाह विद्यामंदिरचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे यांचीही उपस्थिती लक्षवेधक होती. प्रशालेचे मुख्याध्यापिका सुनीता पाटील, एम जी शाह विद्यामंदिरचे अध्यापक शरद जुगळे, बालविकास प्राथमिक विद्यामंदिर बाहुबलीचे सर्व अध्यापिका, कर्मचारी, शालेय पोषण आहार विभाग व इयत्ता चौथीच्या सर्व विद्यार्थी इत्यादींनी मतदानाचा अधिकार बजावला. या सर्व निवडणूक प्रक्रियेसाठी प्रशालेचे अध्यक्ष तात्या स्वातने, गोमटेश बेडगे, समितीचे सर्व सदस्य, प्रशालेचे मुख्याध्यापिका सुनीता पाटील, शरद जुगळे यांचे मार्गदर्शन लाभले. राहुल रत्नपारखे पत्रकार यांचेही सहकार्य लाभले. हे निवडणूक नियोजन इयत्ता चौथीच्या वर्गाध्यापिका अनिता कागवाडे, अमृता उपाध्ये यांनी केले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
जय जिनेंद्र. आ माझे नाव श्लोक किशोर उपाध्ये. आमच्या शाळेत निवडणूक संपन्न झाली. तसेच मत मक मतदान प्रक्रिया आम्हाला समजली. मतदान मतदान करून मला आनंद झाला.
आमच्या बालविकास व प्राथमिक विद्यामंदिर बाहुबली या प्रशालेमध्ये शालेय मंत्रिमंडळ निवडण्यासाठी तयार करण्यासाठी आम्ही प्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने कसे मतदान केले जाते याचा अनुभव विद्यार्थ्यांना मिळावा व संपूर्ण निवडणूक प्रक्रिया कशी चालते हे विद्यार्थ्यांना समजावं याच्यासाठी आम्ही प्रत्यक्ष ई व्ही एम मशीनद्वारे निवडणूक घेतली आणि विद्यार्थ्यांनीही या निवडणूक प्रक्रियेमध्ये अत्यंत उत्साहाने सहभाग घेतला आणि ही संपूर्ण प्रक्रिया विद्यार्थ्यांना समजली आणि विद्यार्थ्यांनी जे अधिकारी असतात त्या अधिकाऱ्यांची सुद्धा भूमिका या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्तमरित्या पार पाडली.